श्रीराम समर्थ. स्वतःला सुधारा की त्या मानाने जग सुधारेलच. आपणच काय ते सर्व करणारे अशी भावना आपण ठेवतो आणि पुढे दुःख वाट्याला आले म्हणजे वाईट वाटून घेतो. ज्याचे फळ आपल्या हाती नसते ते कर्म मी केले असे म्हणण्यात काय पुरुषार्थ आहे? मी भगवंताचे कृत्य भगवंताला अर्पण करतो असे म्हणतो याचा सुद्धा अभिमान आपल्याला होतो. जगात सात्विक वृत्तीने वागणारे पुष्कळ असतात, पण मी करतो हा अभिमान त्यांचाही सुटत नाही. खरोखर नुसत्या कर्माने परमार्थ साधत नाही, करता मी नाही हे समजले म्हणजे सर्व साधते. नसलेले कर्तेपण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो.